शिवसेनेमध्ये विविध जिल्ह्यातले लोक येत आहेत प्रवेश करत आहेत आज देखील नाशिक जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी प्रवेश केला लातूरमधल्या लोकांनी प्रवेश केला शहापूरमधल्या अनेक पदाधिकारी नगरसेवक सरपंच यांनी प्रवेश केला आहे मला वाटतं हे प्रक्रिया जी आहे निरंतर सुरू आहे एका विश्वासाने लोक शिवसेनेमध्ये येत आहेत आणि महायुती जे काम करते आहे महायुतीच्या सरकारने मागच्या अडीच वर्षात केलेलं काम हे देखील लोकांसमोर आहे केलेला विकास सुरू केलेला लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि आता देखील देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आता आमची टीम काम करते आहे अधिक वेगाने राज्याला पुढं आम्ही नेतो आहे आणि खऱ्या अर्थाने यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील आम्हाला पाठबळ मिळतो आहे आणि म्हणून एक डबल इंजिन सरकार या राज्यामध्ये कार्यरत आहे विकासाला चालना देणारं सरकार कार्यरत आहे काल परवाच आम्ही समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा देखील ओपन केला असे अनेक विकासाचे प्रकल्प आम्ही पुढे नेतो आहे आणि म्हणून महाराष्ट्र नंबर एक देशामध्ये राज्य आपलं निर्माण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने याचमुळे लोक मोठ्या प्रमाणावर येत आहेत या ठिकाणी उद्योग येत आहेत या ठिकाणी विकास होतो आहे लोकांना रोजगार मिळतो आहे आणि कल्याणकारी योजनांचा लाभही मिळतो आणि म्हणून मी आलेल्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या भागामध्ये दे विकास आणि मूलभूत सोयीसुविधा देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे एक महत्वाचा आजचा विषय आहे तो म्हणजे आज सकाळी राहुल गांधी यांनी काही वृत्तपत्रांना मुलाखत दिली त्यामुळे त्यांनी आरोप केलेले आहे की महाराष्ट्रातली निवडणूक विधानसभेची ही चोरली गेली होती काही टक्के जे, हो नुण नुण जे आहे ते चवट सवय वाढवले गेले होते काही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेक वोटर्स त्यामध्ये बनवले गेले होते आणि पूर्णतः ही निवडणूक जी आहे ती चोरली गेली होती हा पुन्हा एकदा मुद्दा त्यांनी निवड विधानसभेच्या निवडणुकीच्या त्यांनी पुढे आहे या अगोदर देखील संविधान खत्रेमध्ये असं देखील त्यांनी सुरुवात केली लोकसभेला देखील असाच फेक नरेटिव्ह त्यांनी पसरवलं संविधान खत्रेमय आहे आरक्षण जाणार अशा प्रकारचं फेक नरेटिव्ह खोट्या बातम्या पसरवून लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मतदारांची दिशाभूल केली होती परंतु आता जे त्यांनी काही ठिकाणी भाष्य करून काही ठिकाणी त्यांचा लेख आलेला आहे आणि म्हणून आता देखील विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मतांवर मिळालेली मतं असतील पडलेली टक्केवारी असेल यावर देखील त्यांनी खऱ्या अर्थाने टीका केलेली आहे मला वाटतं विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने दिलेलं लँडस्लाईड मॅन्डेट या देशाने पाहिलेला आहे परंतु राहुल गांधी यांना पूर्ण देश ओळखतो ते कधी काय बोलतील कधी कुणावर टीका करतील आणि परदेशात विदेशात देऊन लावून देखील आपल्या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांवर टीका करण्याचं काम ते करतात आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकामध्ये जे त्यांचं पाणीपत झालेलं आहे चारी मुंड्याची लोकांनी केलेलं आहे ते त्याला म्हणतात गिरे तो बी टांग उपर अशा प्रकारचा हा प्रकार आहे खरं म्हणजे मी हेही सांगेन की देशामध्ये ज्यांची उरली नाही पत ते व्यक्त करत आहेत आपलं मत मतावर त्यामुळे हे देखील दुर्दैवी आहे खऱ्या अर्थाने आज भारत जोडो यात्रा काढली परंतु तरीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ती यात्रा आली पण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे या महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणे या ठिकाणी महायुतीच्या बाजूने मतदान केलं लोकसभेला त्यांना जागा जास्त मिळाल्या तेव्हा त्यांनी तोंडातून ब्र काढला नाही ते शांत राहिले तेव्हा मतदार बरोबर होते निवडणूक आयोग बरोबर होता आणि सगळं बरोबर होतं बरो मग अगदी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जसं लोकांनी आम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जसं लोकसभेमध्ये त्यांनी फेक नॅरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल केली हे आमच्या लक्षात आल्यानंतर महायुतीने पूर्ण नियोजन केलं आणि हे नियोजनबद्ध पद्धतीने आम्ही निवडणुका लढवल्या आणि अडीच वर्षात केलेल्या कामाची पोचपावती या लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी लाडक्या शेतकऱ्यांनी ज्येष्ठांनी सगळ्यांनी भरभरून मतदान केलं आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदा नंतर या देशाचा दा झालेला विकास बघा आणि दोन हजार चौदा पूर्वीचं के झालेलं काम बघा आणि म्हणून गेले पन्नास साठ वर्ष काँग्रेसची राजवट होती ज्या देशातल्या नागरिकांना काय मिळालं विकास मिळाला गरीबी हटाव गरीबी हटाव म्हणून गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली नाही गरीब हटला परंतु तेच जवळपास तीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम केलं ऐंशी कोटी लोकांना जेव जे भूकेलेलं जे अन्न देण्याचं काम मोदीजींनी केलं अनेक योजना केल्या मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही लखपती निधी योजना केली ड्रोन निधी योजना केली उज्ज्वला योजना केली जनधन योजना केली अनेक योजना केल्या आणि सर्वांना घरं म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं काँग्रेसने काय केलं काँग्रेसने फक्त आणि फक्त राजकारण केलं आणि म्हणून मी एवढंच सांगतो या राहुल गांधी यांना की त्यांच्या जी काय त्यांच्या पक्षाची जी काय पद घसरलेली आहे आज त्यांच्या पक्षामध्ये कोणी राहायला तयार नाहीत त्यांच्या पक्षातले आज आपण पाहिलं त्यांच्या अशा प्रकारच्या वागणुकीमुळे मोठमोठे नेते गेले ज्योतिरादित्य शिंदे गुलाम नबी आझाद हिम्मत बिश्व हेमंत बिश्व शर्मा अशोक चव्हाण असे कितीतरी लोक आहेत की ती लोकं त्यांना सोडून गेली आज पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर याचं जे शिष्टमंडळ केलं गेलं त्यामध्ये देखील शशी थरूर गेले शशी थरूर यांना पाठवलं आणि शशी थरूर यांना पाठवल्यामुळे काँग्रेसला प्रचंड त्यांच्यावर राग आला आणि त्याच्या विरोधात बोलू लागले अरे हे देशाचा विषय आहे आज सहा शिष्टमंडळ गेली वेगवेगळ्या वेग देशांमध्ये चौतीस देशांमध्ये भारताची भूमिका पटवून दिली आणि पाकिस्तानचा दहशतवादी भुरखा फाडून टाकला त्यामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे होते आणि त्याचाही मला अभिमान आहे मला मगाशी त्याच्यासाठी सत्कार केला आमच्या प्रकाश पाटलांनी की यशस्वीपणे या ठिकाणी भारताचं नेतृत्व या सर्व सहाच्या सहा शिष्टमंडळांनी केलं आणि चौतीस देशांचा पाठिंबा आपल्या भारताला मिळवून घेतला लोकांनी दिला आणि पाकिस्तानला विरोध केला तुम्ही आतापर्यंत तुम्ही मिसाईलचा हिशोब मागताय त्या किती गोळ्यांचा हिशोब मागताय अरे बाबा माझं त्यांना विचारणं आहे की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये निरपराध मुंबईतले शेकडो लोक मेले त्यांचा हिशोब माग त्यांचा हिशोब मागा म सिरियल बॉम्ब्लास्ट झाले त्यांचा हिशोब मागा संसदेवर हल्ला झाला त्यांचा हिशोब मागा बॉर्डरवर सैनिकांची मुडकी छाटून पाकिस्तानमध्ये नेली जात होती त्यांचा हिशोब तुम्ही कसला हिशोब मागताय आणि हे तर तुम्ही जे मॅच फिक्सिंगचं बोलताय जेव्हा तुमची राज्य जिंकतो काँग्रेस जेव्हा राज्य जिंकं काँग्रेस जेव्हा निवडणुका जिंकं तेव्हा मॅच फिक्सिंग नसते जेव्हा बरोबर असतो निवडणूक आयोग तेव्हा बरोबर असते निवडणूक यंत्रणा तेव्हा बरोबर असते मतप ई व्ही एम जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये निकाल लागला की सगळी ओरड सुरू होते मग एकवीस देशांमध्ये एकवीस राज्यांमध्ये आज भारतीय जनता पक्ष एन डी एचं सरकार आहे मग तिथे सगळीकडे मॅच फिक्सिंग केले आहे केली आहे अरे ट्वेंटी फोर बाय सेवन एकही दिवस सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कोण असं म्हटलं तर त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदीजी मग का तुमचा जळफळाट होतोय तुम्ही काम करा ना तुम्ही काम करा आणि म्हणून की खऱ्या अर्थाने राहुल गांधी यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे काँग्रेसनी आत्मचिंतन केलं पाहिजे की आपला पराभव का होतो आहे आज विरोधी नेता बनवण्या इतकं देखील संख्याबळ नाही या महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणे सुपडा साफ करून टाकलेला आहे कामाला महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन की अख्खा देश या भारत पाकिस्तानच्या लढाईमध्ये मोदीजींच्या मागे उभा राहिला लष्कराच्या मागे उभा राहिला तिन्ही सेना दला मागे उभा राहिला आणि हे तर वेगवेगळ्या प्रकारचं प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत या पाकिस्तानच्या लढाईच्या विरोधामध्ये आपल्या लष्कराच्या कारवाईच्या विरोधामध्ये श्री ऑपरेशन सिंदूरच्या विरोधामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारे हे ही कुठली देशभक्ती आहे हे कुठली राष्ट्रभक्ती आहे असा माझा सवाल आहे आणि म्हणून विदेशात जाऊन देशाची नेहमी बदनामी करणाऱ्या राहुल गांधीमध्ये राहुल गांधींनी अनेक वेळा हे केलेलं आहे अनेक वेळा असं भाष्य केलेलं आहे आणि म्हणून मी काय बोलणार याच्यामध्ये मी आतापर्यंत बोललो नव्हतो पण असा देशावर जेव्हा देशाचा विषय येतो त्यावेळेस देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती प्रत्येकाच्या रक्तामध्ये जागृत झाली पाहिजे असं नाही देशाच्या बाहेर जाऊन देशाची बदनामी करते हे तर सोजगांधी आणि पुढं बोलू काय त्यांचं नाव राहुल गांधी म्हणू आणि म्हणून चांगले विचार हे केले पाहिजे खऱ्या अर्थाने आणि जनतेचा जो काय कल आहे जनतेचा मॅन्डेट स्वीकारला पाहिजे हे तमाम महाराष्ट्रातल्या साडे तेरा कोटी जनतेचा अपमान आहे हा संपूर्ण मतदारांचा अपमान आहे मॅच फिक्सिंग म्हणणं आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान आहे हा शेतकऱ्यांचा अपमान आहे आणि म्हणून या अपमानाचा बदला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ही सर्व जनता घेतल्याशिवाय राहणार नाही कारण त्यांनी मतदान केलेलं आहे कामाला मतदान केलेलं आहे विकासाला आणि म्हणून मी आता एवढंच सांगतो की आता हे जे काय हे आता दाखवलेलं जर आहे तो ट्रेलर आहे असंच जर ते बोलत राहिले तर पिक्चर जनता त्यांना दाखव आहे धन्यवाद सर सध्या पाहायला गेलं तर ठाकरे एकत्र अशी चर्चा सुरू आहेत आपण देखील एनडीए मध्ये मात्र पाहायला गेलं म्हणतात की गोडी भाऊ एकत्र आले पाहिजे एकनाथ शिंदे देखील एकत्र आले दे एक दे पाहिजे शिवसेना एकत्र आली पाहिजे अनेक ठाकरे गटाचे लोक तुमच्याकडे प्रवेश करत आहेत महाराज मी एकच सांगतो की लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाच्या बरोबर जाण्याची कुणालाही कुणाच्या बरोबर युती करण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये त्यांना मोकळी परंतु आता जर तरवर मी कशाला बोलू हे जर तरचा विषय आहे काही ठोस असं निर्णय झाल्यानंतर मी माझी प्रतिक्रिया देईल सध्या नदीबाबत आहे ठिकाणी छापेमारी भ्रष्टाचार सगळं आलेला आहे आतापर्यंत खरं म्हणजे मिटी नदीमधला जो काही भ्रष्टाचार आहे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे आणि मुंबई महापालिकेचे पैसे आहे जनतेचा पैसा आहे हे मिटी नदीचा हा इतिहास आहे किती वर्षापासून मिटी नदी मिटी नदी आम्ही बोलतोय आणि म्हणून मिटी नदीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे चौकशी झाली पाहिजे कठोर कारवाई झाली पाहिजे आम्ही कुठलीही सूड भावनेने कुठलीही कारवाई करणार नाही केली नाही आम्ही मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही नाही केली आता देवेंद्रजी आहेत आम्ही महायुती म्हणून कुठलंही राजकीय आकसापोटी कुठलाही आम्ही कुणावरही सूड उगवण्याचं काम करणार नाही पण ज्यांचं पाप आहे ते पापही झाकलं जाणार नाही ज्यांनी पापा, पापा केलेली आहेत त्या भिटीच्या गाळामध्ये कोण कोण अडकलेला आहे कोळ कोण रु रुतलेला -रुत आहे हे तर सगळं बाहेर येईलच त्यामुळे चौकशी होईल दूध का दूध पाणी का पाणी होईल शेतकऱ्यांचा लाडक्या लाडक्या बहिणीसाठीचा जो निधी आहे तो बालसंकोपन विभागाचा जो अनाथ बेगर जे मुलं आहेत त्यांच्या योजनेचा निधी मिळवला आलेला आहे असं आरोप केलेला अनेक लोकांनी आरोप केले बघा हे सगळे आरोप कुठे आहेत हे बिनपुडाचे आहेत आणि तुम्हाला मी सांगतो कुठलीही योजना बंद झालेली नाही सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आणखी कुठले न्याय आदिवासी विभाग असेल आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजना पण सुरू आहे ही सुरू राहणार हे फक्त दिशाभूल करण्याचं काम विरोधी पक्ष करत आहेत त्यामुळे याच्यात कुठलाही तथ्य नाही बिनबुडाचे आरोप आहेत शेतकऱ्यांसाठी तीन दिवस पाऊस पडणारा मोठा असेल मुंबईमध्ये महाराष्ट्र मोठ्या ठिकाणी पाणी तुंबले होतं काय एखाद्या काय पैशा देण्यात आले का का जिथं जिथं अवकाळी पाऊस पडला आहे तिथल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः आम्ही दोन्ही मी स्वतः अनेक ठिकाणी जिल्हाधिकारी आणि तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही तिथे तात्काळ पंचनामे होतील आणि त्यांना नुकसान भरपाई अयोध्येच्या वेळीच जे आहेत ते जाणार होते शिवसेनेकडून आणि त्याच वेळी आमचं बोलणं झालं होतं एकमेक संजय राऊत यांनी एबीपी मालाच्या माझ्या हितावर येऊन बोललेलं आहे पुन्हा एकदा आपलं नाव घेतलेलं आहे त्या पुस्तकाच्या नंतर म्हणजे अयोध्येचा दौरा झालेला होता दोन हजार एकवीसला त्यावेळी शिक्षणापासून बाहेर पडण्यामध्ये तुम्ही देखील बरोबर बाहेर पडा असं ते मला म्हणाले होते मला नातवंड त्यावेळी मी काय जाणावायचे दुसरं काय विचार करणार असं मला म्हणाले होते संजय राऊत असं काही ते काय म्हणाले ते तुम्ही त्यांनाच ना मला काय विचारताय विचार त्यांनी सोडून कुणाशी सोयी केली ते बाळासाहेबांना कधी नको होत त्यांच्यावर सत्तेसाठी खुर्ची तुम्ही गेला त्याच्यावर काय बोलणार तर बाळासाहेबांनी नावाला ज्यांनी बट्टा लावलाय ते तुमच्या कट्ट्यावर येऊन फोटो बोलणार